नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील सांगवी आष्टी येथे रविवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुराच्या पाण्यात एकूण 12 नागरिक अडकले होते. NDRF टीमच्या मदतीनं सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. यावेळी आमदार सुरेश धस, तहसीलदार वैशाली पाटील, देविदास आबा धस, सरपंच संदीप खेडकर, श्याम धस, सागर धस, विजय खेडकर, रामा जगताप, विनोद खेडकर, प्रवीण झांबरे यांच्यासह सांगवी आष्टी हिंगणी गावचे प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सांगवी आष्टी येथे पुरात अडकलेल्या 12 लोकांना संध्याकाळी 5:30 वाजता सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलंय. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: मंगल शहादेव पावसे, कल्पना विष्णू पावसे, राजूबाई भागवत महारनोर, सीता भाऊसाहेब महारनोर, भाऊसाहेब विठोबा महारनोर, भागवत विठोबा महारनोर, अशोक भागवत महारनोर, शहादेव भानुदास पावसे, विष्णू शहादेव पावसे, कृष्णा विष्णू पावसे, स्वप्नील विष्णू पावसे, प्रवीण विष्णू पावसे या सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. NDRFच्या सर्व जवानांचा आष्टी तालुक्यातील जनतेच्या वतीने यावेळी आभार मानण्यात आले. Tejwarta news network, Ashti, Beed.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.